त्याबद्दल माहिती नाही पूर्ण होतो मला तुमच्या माध्यमातून पुस्तका द्या मला कुठल्याही प्रकारच्या अधिकृत माहिती नाही शेवटी आपल्या सगळ्यांना माहिती आहे अजित दादा पवार साहेब नितीन गटकरी साहेब अहित पटेल साहेब माझी आमचे नेते आणि या बाबतीमध्ये अजून मला ठेवलेला नाही किंवा माहिती नाही निश्चित प्रकारे जबाबदारी टाकतील आमच्या जबाबदारी भविष्यामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकमध्ये जबाबदारी तुम्ही आता भाषण केलं त्या भाषणामध्ये तुम्ही उल्लेख केला की बारामतीकर न मागता भरपूर नाही घेतात नेमकं काय सुचवायचं होतं आणि आजच तुम्हाला कृषी मंत्री पद मिळणार राजकीय कॉलेज मध्ये असतानाच एकोणीसशे ब्याण्णव साली त्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदित्यनाथ पवार साहेबांनी मला छत्रपती सहकारी साखर कारखान्यावरती न मागता संधी दिली एकोणीसशे शहाण्णव साली काही केले संचालक मला संधी न मागता संधी दिली त्यानंतर बँकेच्या चेअरमन पदी न मागता संधी दिली साखर कारखान्याच्या चेअरमन पदी न मागता संधी दिली नंतर आमदार संधी दिली आमदारपदी न मागता संधी दिली मंत्रीपद जा न मागता संधी दिली आणि आपल्या कॅबिनेट मंत्री पद न मागता संधी दिली तेव्हा पवार साहेब हे निश्चित प्रकारे माणसांचे सातशे करणारे नेते त्यामुळे त्यांना सगळं त्यामुळे तेव्हा तुम्हाला म्हटलं की, की बारामती कर सगळेच बारामती कर बारामतीकरांना पारक बारा असते बारामती कर त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे चांगल्या व्यक्तीला योग्य ठिकाणी योग्य ठेवण्याचं काम त्यांनी बारामतीकरांनी केलेलं आहे पण तसा उल्लेख किती वेळेस केला होता तुम्ही या अगोदर कॅबिनेट मंत्री पदवलेलं आहे आता तर शेतकरी अडचणीत आहे लाडक्या बहिणींचा निधी सगळे जे प्रकार आहेत आहेत मात्र आता कृषी मंत्री पदाची जबाबदारी तुमच्यावर कशा पद्धतीने आवाज अजून त्या प्रकारची अधिकृत गोष्ट नाही त्यावर मी बोलणं योग्य नाही परंतु निश्चित प्रकारे आता लोकांनी जे चालवलेलं आहे मला अजून अधिकृत काही घोषणा होईल मला कळेल नक्की तुमच्यासमोर मी बातमी द्यायला किंवा तुमच्यासमोर बोलण्यासाठी मी नक्की माझा जर कृषी मंत्री निवड झाली तर मग काय विजन असणार आहे जे काही अजून असं अगोदर जर तर बोलणं बरोबर नाही ज्यावेळेस होईल त्यावेळेस नक्की आपल्या समोर येईल धन्यवाद